कार्तिक शुद्ध नवमीला कुष्मांड नवमी किंवा आवळा नवमी म्हणून ओळखले जाते. हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी भगवान श्री विष्णू यांची पूजा केली जाते. आवळा नवमी आपल्याला हा दिवस कसा साजरा करायचा आहे, कुठल्या वस्तूचा जर ह्या दिवशी आपण दान केले त्याचे पूर्ण फळ आपल्याला मिळते, त्याचे पुण्य आपल्या पदरात पडते. त्याचबरोबर ह्या दिवशी कोणती पूजा अर्चना करायची आहे, हा दिवस कसा साजरा करायचा आहे, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, जसं मी सांगितलं की कार्तिक शुक्ल नवमीला कुष्मांड नवमी किंवा अक्षय नवमी सुद्धा म्हटले जाते किंवा आवळा नवमीही म्हटले जाते. कुष्मांड म्हणजे कोहळा. तर ह्या दिवशी कुष्मांड नवमीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि मग कोहळ्याचे दान केले जाते. ह्या दिवशी श्रीकृष्णांनी कुष्मांड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. जेव्हा जेव्हा वाईट शक्तीचा प्रादुर्भाव वाढून ही पवित्र भूमी संकटांनी आणि अत्याचारांनी ग्रासली गेली, त्यावेळी भगवान श्री विष्णूंनी विविध रूपं घेऊन दुष्ट शक्तीचा नायनाट केला आणि कुष्मांड नावाचा एक क्रूर राक्षस होता. कार्तिक नवमीला ह्या कुष्मांडाचा वध केल्यामुळे ही नवमी तिथी कुष्मांड नवमी म्हणून साजरी केली जाते. काही ठिकाणी कोहळा कापून त्या राक्षसाचा वध केला असे मानले जाते. तो कोहळा कापून तो आतून पोखरून तो सुवर्णांनी किंवा मौल्यवान वस्तूंनी भरून किंवा आपल्याला जे काही दान करायचे आहे त्या वस्तूंनी भरून तो गरजू व्यक्तींना दान केला जातो. तुम्ही म्हणाल की कुष्मांड नवमी तर कळाली, त्यामागची कथा पण कळाली, पण आवळा नवमीच्या मागची नक्की काय कथा आहे? लक्ष्मी देवी जेव्हा पृथ्वीवर अवतीर्ण झाल्या होत्या तेव्हा त्यांनी हरी आणि हर ह्या दोघांची पूजा करावी अशी इच्छा त्यांना झाली आणि त्या दोघांनाही जेवू घालावे असे त्यांना वाटले. पण प्रथम कोणाला बोलावे हा त्यांना प्रश्न पडला. अशावेळी त्यांना एक कल्पना सुचली. त्यांनी त्या दोघांनाही एकत्र प्रसन्न करून घेण्यासाठी एकाच वेळेस दोघांनाही जेवणासाठी बोलावले. म्हणून बघा, श्री शंकरांना प्रिय तो बेल आणि श्रीकृष्णांना प्रिय अशी ती तुळस.
ह्या दोन्ही वनस्पतीमध्ये जे गुणधर्म आहेत ते गुणधर्म एकत्रित असलेली वनस्पती म्हणजे आवळा. लक्ष्मी देवीने आवळ्याच्या झाडाखाली हरिहरांच्या त्यांच्या मूर्तीची स्थापना केली, भोजनाची व्यवस्था केली आणि यावेळी भगवान विष्णूंनी आवळ्याला म्हणजेच आवळा ह्या फळाला वरदान दिले. तर त्यामुळे कुष्मांड नवमीच्या दिवशी जो कोणी आवळा प्रसाद म्हणून खातो तर वर्षभर त्याचे आरोग्य उत्तम राहील. त्यामुळे त्याला कुठल्याही आजाराचे त्याला भय राहणार नाही. आणि हे दिवस साधारणतः ऑक्टोबर महिन्यातले हे दिवस असतात. वातावरण अत्यंत थंड असते, त्यामुळे ह्या ऑक्टोबर महिन्याच्या थंड काळामध्ये आपल्याला आवळ्याचे सेवन करणे खूप फायद्याचे ठरते. हे सायंटिफिक कारण आहे. आता बघा, ह्या कुष्मांड नवमीला आपल्याला काय करायचे आहे, तर ह्या दिवशी आपल्याला सकाळी भगवान विष्णूची सेवा करायची आहे, दिवा अगरबत्ती करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही उपायही करायचे आहे जेणेकरून आपल्या आयुष्यातल्या समस्या दूर होतील किंवा कमी होण्यास मदत होईल. तर बघा, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदण्यासाठी आवळा नवमीच्या दिवशी तुम्हाला आवळा ह्या वृक्षाची पूजा करायची आहे. ह्या दिवशी आवळ्याच्या झाडाला तुम्हाला दूध अर्पण करायचे आहे, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहे, जल अर्पण करायचे आहे आणि तेथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. असे केल्यामुळे श्री विष्णूचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, कुटुंबामध्ये सुख आणि समृद्धी लाभते. आवळा नवमीच्या दिवशी आवळ्याच्या झाडाची कापूर आणि तुपाचा दिवा लावून आपल्याला त्यांना ओवाळायचे आहे, आरती करायची आहे आणि एकशे आठ वेळेस आवळ्याच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. त्याचबरोबर गरजूंना किंवा ब्राह्मणांना तुम्हाला दान करायचे आहे. यथाशक्तीने तुम्ही अन्न, वस्त्र काहीही दान करू शकता. असे केल्यामुळे लक्ष्मी मातेचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि कुटुंबातील सर्व सदस्यांची सर्व बाबतीमध्ये प्रगती होते. ह्या दिवशी तुम्हाला आवळ्याच्या रोपाचे दान करायचे आहे आणि तुम्हालाही तुमच्या घरी शक्य असेल तर आवळ्याच्या झाडाचे रोप नक्की लावायचे आहे. आवळ्याचे रोप लावल्यामुळे घरामध्ये असणारे वास्तुदोष दूर होण्यास मदत होते. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होते. घरातील सदस्यांना ज्या काही अडचणींना समस्यांना तोंड द्यावे लागते, त्या समस्या त्यांच्यापासून दूर होतात. त्याचबरोबर ह्या दिवशी भगवान श्री विष्णूंना आपल्याला आवळा अर्पण करायचा आहे आणि प्रसाद म्हणून आपल्याला आवळा ग्रहणही करायचा आहे. असे केल्यामुळे आपल्याकडून कळत न कळत जे काही पाप झाले असतील तर त्या पापांचे जे काही दोष आहेत ते नष्ट होतात आणि आपल्याला उत्तम आरोग्य मिळते. आवळा नवमीच्या दिवशी श्री विष्णूंची पूजा करणे व आवळ्याच्या झाडाची पूजा करणे व श्री विष्णूंना आवळ्याचा नैवेद्य अर्पण करणे व स्वतः आवळा सेवन करणे या गोष्टीला फार महत्त्व आहे. अशा प्रकारे आपल्याला आवळा नवमी साजरी करायची आहे. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.